नमस्कार मित्रांनो, आज आम्ही इथे सह्याद्री ॲग्रोवेटला रिप्रेझेंट करण्यासाठी आलेलो आहोत. सह्याद्री ॲग्रोव्हेट म्हणजेच गायींचा संसार ही आमची उत्पादने.
आपला गायींचा संसार जो आहे ना, ते एक एक उत्पादनं जरा सगळ्यांना सांगा बरं.
अगं, माणसांना बसण्यासाठी, आराम करण्यासाठी जशी गादी येते ना, तशी गायींना बसण्यासाठी, आराम करण्यासाठी आपल्याकडे रबर गादी बनवतो.
त्याचप्रमाणे घरामध्ये इतर मशीनमुळे जसं आपला कामाचा वेळ वाचतो, त्याचप्रमाणे दूध काढणी यंत्रामुळे शेतकऱ्यांचा दूध काढण्याचा वेळ वाचतो.
आपल्या घरी जसे अन्नपदार्थ दळण्यासाठी मिक्सर असते, त्याचप्रमाणे गायींसाठी कडबाकुट्टी यंत्र.
त्याचप्रमाणे जसे आपण घरगुती दैनंदिन वापरामध्ये घरगुती भांड्यांचा वापर करतो, त्याचप्रमाणे गायीला गोठ्यामध्ये आवश्यक अशा सर्व प्लास्टिक प्रोडक्टची निर्मिती आम्ही करतो.
जसे आपल्या घरात आपण गहू, ज्वारी, बाजरी यांचा वापर करतो, तसेच गायींसाठी आहे आमचे दुधार पशुखाद्य.
आमच्या कंपनीची स्थापना 2017 मध्ये संगमनेर सहकारी औद्योगिक वसाहत या ठिकाणी झाली आहे आणि आपण आताही पाहिलेली उत्पादने बनवण्यासाठी कंपनीचे स्वतःचे 4 प्रोडक्शन युनिट देखील आहेत आणि या 4 प्रोडक्शन युनिटमध्ये 200हून अधिक सहकारी मित्र आपल्यासोबत काम करत असतात आणि हा उत्पादित झालेला माल शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कंपनीचे आउटलेट आणि फ्रँचायझीज देखील आहेत.
आम्ही टोटल 11 राज्यांमध्ये काम करतो आणि या 11 राज्यांमध्ये आमचे 300हून अधिक डीलर आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत.
हेच डीलर नेटवर्क सांभाळून ठेवण्यासाठी आमच्याकडे मार्केटमध्ये 50हून अधिक लोकांची मार्केटिंग टीम आहे.
तसेच कंपनीमध्ये तयार होणारा माल हा डीलरपर्यंत पोहोचवण्यासाठी कंपनीची आमची स्वतःची अशी ट्रान्सपोर्ट सुविधा देखील आहे. ते आपण एका छोट्याशा व्हिडिओद्वारे पाहूयात.
सह्याद्री ट्रान्सपोर्ट सुरक्षित आणि वेळेत वितरणासाठी विश्वासाचा भागीदार. महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश यांसारख्या 4 राज्यांमध्ये तेही 24 तास सुरक्षित वाहतूक सेवा. 7 ते 15 टन क्षमता असणारी भरभक्कम वाहने, शिक्षित आणि सज्ञान चालकांसोबत सह्याद्री ॲग्रोवेटचा विश्वास, विश्वासार्हतेने माल वाहतूक सेवा वेळेत पुरवण्याची हमी म्हणजेच सह्याद्री ट्रान्सपोर्ट.
आपले डीलर आपण कंपनी आणि ग्राहक यामध्ये डिस्ट्रीब्युटर नेमले नाही, तर आपण डायरेक्ट डीलर नेमले आणि हे डीलर आपले ग्रामीण भागात आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी छोट्या छोट्या ठिकाणी आपल्याला त्यांना डिलिव्हरी द्यावी लागते. तसेच आपले प्रोडक्ट जसे की milking machine, chaff cutter, chaff कटरचे वजन हे 150 प्लस आहे, ते गाडीमध्ये चढवण्यास आणि उतरवण्यास देखील सोयीस्कर नाही आणि प्रत्येक डीलरला देण्यात येणारी डिलिव्हरी हे ऑन टाईम द्यावी म्हणून आम्ही स्वतःची अशी ट्रान्सपोर्ट सुविधा चालू केली.
मैं निकला ओ गड्डी लेके ओ रस्ते पर ओ सड़क में एक मोड़ आया, मैं उठ दिल छोड़ आया, एक मोड़ आया.
अरे अरे अरे, का थांबलात? काय झालं?
कारण आली आहे एक समस्या अशी आहे की आपल्याकडे इतके मोठे ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटमध्ये गुंतवणूक आहेत, पण त्यातनं आपल्याला काही प्रॉफिटच होत नाही.
समस्या.
तसेच आम्हाला येणारी एक मोठी समस्या म्हणजे प्रोडक्ट कॉस्टमध्ये ट्रान्सपोर्ट कॉस्ट ही ॲड आहे, परंतु प्रत्यक्षात येणारी ट्रान्सपोर्ट कॉस्ट ही ठरलेल्या ट्रान्सपोर्ट कॉस्टपेक्षा जास्त येते, त्यामुळे ती रिकव्हर करणे देखील सोयीस्कर नाही.
आणि प्रोडक्ट कॉस्ट वाढू शकत नाही, त्यामुळे ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटमध्ये मागील एक वर्षात आपल्याला 14 लाखांचे नुकसान झाले आहे.
अरे या समस्या आहेत, पण याच्यावरती आपल्याला पाध्ये सरांनी या अडचणीतून बाहेर काही कसे यायचे याच्या पण आपल्याला उपाययोजना सांगितल्या आहेत ना. अरे त्यांनी आपल्याला TLC चे टूल शिकवलेले आहेत, जसं की रोटा आहे, ब्रेनस्टॉर्मिंग आहे, 5W1H आहे, गोवा पण आहे. मग हे सारे टूल शिकवलेले असताना तुम्ही का बरं म्हणता त्या समस्या आहेत? बाई बाई बाई, काय सांगायचं तुम्हाला, हे ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट इथपर्यंत आणण्यासाठी आम्ही ब्रेनस्टॉर्मिंग केलं, रोटा केला, 5W1H केला, गोवा केला, तेव्हा हे बदल आणि हे फायदे झाले.
पहिला बदल सांगा बरं, काय झाला?
पहिला बदल असा झाला, GPS system बसवल्यामुळे गाड्यांचे स्टॉपेज कळायला लागले आणि एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी गाडी किती वेळात किती किलोमीटर जाते हे आपल्या लक्षात आले.
त्याच्यानंतर स्लीपर केबिन बनवल्यामुळे काय झालं, एका गाडीवरती दोन ड्रायव्हर जायला लागले, त्याच्यामुळे मुक्काम पण ड्रायव्हरचा सोपा झाला आणि किलोमीटर पण वाढले.
रिटर्न ट्रिपमुळे कंपनीला वाहतूक भाडे मिळाले.
डीलर सॅटिस्फॅक्शन सर्वे फॉर्ममुळे डीलरला सर्व्हिस कळाली. तसेच आमचे डीलरचे नेटवर्क स्ट्रॉंग झाले व डीलर सॅटिस्फॅक्शनचा जो रेशो आहे तो आमचा 80%च्या वर गेला.
त्याचबरोबर ERP app डेव्हलपमेंटमुळे आम्हाला ड्रायव्हर मागचा खर्च काढता आला व जे काही रिपोर्ट आमचे मॅन्युअली होत होते ते ऑटोमॅटिक जनरेट झाले.
आणि टीम आणि ड्रायव्हर यांना इन्सेंटिव्ह दिले, त्याच्यामुळे त्यांच्या कामात सुधारणा झाली, त्यांची गुणवत्ता वाढली आणि ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट प्रॉफिट येण्यात मदत देखील झाली.
त्याचप्रमाणे ड्रायव्हरला आपण ट्रेनिंग आणि ॲक्टिव्हिटी देखील दिल्या, जसं की त्यांना गाडीची काळजी कशी घेतली पाहिजे, त्याच्यामध्ये त्यांचं मेंटेनन्स कसा ठेवला पाहिजे, ॲपचं ट्रेनिंग देखील त्यांना देण्यात आलं.
त्याचप्रमाणे झालेला मोठा बदल म्हणजे प्रत्येक गाडीचे डिझेल एक्सपेन्स हे आम्ही कार्डद्वारे मॉनिटर केले. त्यामुळे प्रत्येक गाडीचा येणारा डिझेल खर्च हा आम्हाला लक्षात आला आणि प्रत्येक गाडीचे ॲव्हरेज देखील मेंटेन राहिले.
रोटाचे गणित.
माणसांना जपा आणि वस्तूंचा वापर वाढवा.
मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही सहकारी मित्र आणि ड्रायव्हर यांच्या मदतीने सुयोग्य असं विमान वाहतुकीप्रमाणे नियोजन करत आमचं जे ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट गेल्या वर्षभरापासून 14 लाखाने नुकसानीत होतं, ते आम्ही महिन्याला 1,23,000ने प्रॉफिटमध्ये आणलं.
rubbermat देते गायींना आराम खास.
हा, milking machine शुद्ध दूध मिळते हमखास.
chaff cutter ने उत्तम चारा जनावरास.
प्लास्टिक मिल्क मेट म्हणजे पक्का विश्वास.
सह्याद्री ॲग्रोवेटचा उपहार फुलवतो गायींचा संसार.
Sahyadri Agrovet, Sahyadri Agrovet.
धन्यवाद.